हिंगोली जिल्ह्यामध्ये भाजपा बूथ शक्ती प्रमुख सशक्तीकरण मेळावा आयोजित करण्यात आला होता यावेळी धनगर समाजाच्या वतीने माजी आमदार आणि धनगर समाजाचे नेते रामराव वडकुते यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये उमेदवारी द्यावी असे पत्र धनगर समाज युवा मल्हार सेनेच्या वतीने माजी खासदार रावसाहेब दानवे यांना देण्यात आले त्यावेळी भाजप सरकारने धनगर समाजाला आरक्षण देऊ असं आश्वासन दिलं होतं परंतु ते पूर्ण केलं नाही परंतु हिंगोली जिल्ह्यात धनगर समाज हा बहुसंख्या पाहिजेत यासाठी भाजपकडून माजी आमदार रामराव वडकुते यांना विधानसभेची उमेदवारी मिळावी यासाठी रावसाहेब दानवे यांना पत्र सुद्धा देण्यात आलं परंतु जर का भाजपच्या वतीने रामराव वडकुते यांना उमेदवारी दिली नाही तर आम्ही धनगर समाजाच्या वतीने भाजपला काळे झेंडे दाखवून भाजपला मतदान करणार नसल्याचंही वैजनाथ पावडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले धनगर समाजाला आपल्याकडे राखून ठेवण्यासाठी काय प्रयत्न करतो हे बघणं गरजेचं आहे न्यूज मी धनगर समाज मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ आज महाराष्ट्र राज्याचे निवडणूक प्रमुख म्हणून मान्य श्री रावसाहेब दानवे यांनी एक पक्षाची बैठक व छोट्या खानीत मेळावा घेतला होता आणि उद्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी या ठिकाणी एक त्यांच्या पक्षाच्या वतीने एक आखणी होती पण मी धनगर समाज किंवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं आज रावसाहेब दानवे यांना एक निवेदन दिलं की हिंगोली मतदारसंघामध्ये धनगर समाज बहुसंख्यानं आहे आणि आज आजपर्यंत हिंगोलीमध्ये कुठल्याही धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली नाही म्हणून रावसाहेब दानवे यांना मी एक विनंती केली जर उद्याच्या विधानसभेची धनगर समाजाला जर उमेदवारी नाही मिळाली तर धनगर समाज हा भारतीय जनता जनता पार्टीला काळे झेंडे दाखवून निरसेख करल मतदान तर त्यांना करणारच नाही पण भारतीय जनता पार्टीला मात्र काळे झेंडे दाखवण्याचं काम धनगर समाज मल्हार सेना महाराष्ट्र राज्य ही संघटना निश्चितच केल्याशिवाय शांत बसणार शंभर टक्के आजपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला त्यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं जर आमची सत्ता आली तर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ आजपर्यंत आरक्षण तर दिलंच नाही पण आमच्या धनगर समाजाचा फक्त वापर करून घेतला जातो आणि धनगर समाजाला कुठल्याही पदावर घेतल्या जात नाही जिल्ह्यामध्ये मान्य श्री रामरावजी ओडकुते साहेब यांचं चांगलं काम आहे राष्ट्रवादीमध्ये विधान परिषदेवर सुद्धा त्यांना घेतलं होतं पण त्यांनी काही कारणास्तव ते बी जे पीमध्ये त्यांनी प्रवेश घेतल्याच्या नंतर आमचं म्हणणं आहे की बाबा हिंगोलीमध्ये बहुतांश दंगर समाज आहे आणि रामरावजी वडकुते साहेब यांना त्यांनी तिकीट द्यावं